नमस्कार, tu hi re maza mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण बघूया. इथे अर्णव आता फोनवरती बोलत आपल्या कामासाठी निघालेला असतो, पण खूपच जास्त जबरदस्त अशी ट्रॅफिक लागलेली असते. रस्ता छोटा असल्यामुळे सगळ्या गाड्या ह्या अडलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये ईश्वरीसुद्धा असते. तर ईश्वरीच्या हातामध्ये इथे इन्हेलर पंप असतो, तो तिला लवकरात लवकर एका व्यक्तीपर्यंत पोहोचवायचा असतो, कारण इन्हेलर पंप हा एका व्यक्तीचा जीव वाचवू शकतो हे तिला माहिती असतं. त्याच्यामुळे ती आता ट्रॅफिक हे आता बाजूला व्हायची वाटच बघत नाही. ती सरळ आता आपली स्कूटी तिथे लावून ठेवते आणि गाडीवरून उड्या मारत मारत ती आता त्या व्यक्तीपर्यंत लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करते. तेव्हा एक काका विचारतात, अगं कुठे जातेस तू एवढी घाईघाईमध्ये? तेव्हा ती आपल्या हातातला इन्हेलर पंप दाखवते आणि म्हणते की एमर्जन्सी आहे म्हणून लवकर जावं लागेल. त्यानंतरला अर्णवच्या गाडीवरून ती जात असताना अर्णवला वाटते की माझ्या गाडीवरून कोण चालतंय, म्हणून तो वरती बघत असतो आणि तेवढ्यातच इथे ईश्वरीचा पाय आता घसरतो आणि ती खाली जोरात पडते. तेव्हा तिच्या हातामध्ये तिचा जो हेल्मेट असतो तो सुद्धा जोरात त्याच्या गाडीच्या काचेवरती पडतो आणि त्याच्या गाडीच्या काचेला तडे जातात. तेव्हा अर्णवला खूप जास्त राग येतो. ईश्वरी पण घाबरते आणि म्हणते की सर तुम्ही, सर खरंच सॉरी. तेव्हा अर्णव म्हणत असतो की एवढं मोठं नुकसान केलंस माझं, हे नुकसान आता कोण भरून देणार आहे, सांग बरं तू. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की सर तुमचं खूप जास्त नुकसान झालं का? पण हे बघा एवढं पण झालं नसेल ना, माणसाच्या जीवापेक्षा तरी जास्त खर्च झाला नसेल ना सर? तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो, हो का, तुला माहिती आहे का किती खर्च होणार आहे ते? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुम्ही सांगा, हवं तर मी तुमचे पैसे परत करेन, किती होईल पैसे याचे? तेव्हा अर्णव म्हणतो की दे मग 50,000 रुपये टाक इथे. तेव्हा ईश्वरी म्हणते 50,000 रुपये? तेव्हा अर्णव म्हणतो का आता नाही देणार ना, मग आपली जेवढी लायकी आहे ना तेवढंच बोलायचं, कळलं तुला? नाही आहे ना लायकी 50,000 रुपये द्यायची, जास्त बोलायचं नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर देईन मी तुमचे पैसे, हां एकदाच मला द्यायला जमणार नाही, पण हळूहळू मी तुमचे पैसे परत करीन, असं म्हणून ईश्वरी जात असते. पण तिचं लॉकेट मात्र अर्णवच्या गाडीवरती राहिलेलं असतं. तेव्हा इथे अर्णव ते लॉकेट हातामध्ये घेतो. ईश्वरी म्हणते सर माझं लॉकेट. तेव्हा अर्णव म्हणतो पाहिजे ना तुझं लॉकेट, मग आधी माझे पैसे परत करायचे आणि नंतरला लॉकेट घेऊन जायचं, कळलं तुला? तेव्हा ईश्वरी म्हणते ठीक आहे सर, इंदौर से है हम, हम उधार किसी को देते भी नहीं और किसी का रखते भी नहीं, असं ईश्वरी आता अर्णवला म्हणते. तेव्हा इथे सगळेजण आता ईश्वरीसाठी टाळ्या वाजवतात. तर ईश्वरीने हे चांगल्या पद्धतीने अर्णवला आता उत्तर दिलेलं असतं. येणारे भाग हे खूपच जास्त रंजकदार असणार आहेत. सिरियलसुद्धा लवकरच चालू होणार आहे. ते बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेट्स बघत राहा. Thank you.